नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथे सुरू असलेल्या देवेंद्र कृषी प्रदर्शनामध्ये पुगानूर या जातीची केवळ 2 फुटी उंचीची गाय बघण्यासाठी उपलब्ध असल्यानं मोठ्या संख्येने ही गाय बघण्यासाठी गर्दी होत आहे. त्यामुळे ही 2 फुटी पुगानूर गाय या प्रदर्शनाचा आकर्षणाचा विषय ठरला आहे. तालुक्यातील पाल येथील शेतकरी योगेश जाधव हे या पुगानूर गायीचा मागील 5 महिन्यांपासून सांभाळ करतात. या प्रदर्शनामध्ये जाऊन त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जगदीश बलांडे आणि संपादक प्रवीण एखंडे यांनी. पाहूयात.
फुलंब्री येथील देवेंद्र कृषी प्रदर्शनामध्ये पुगानूर या जातीची गायचा समावेश झालेला आहे. ही गाय या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः गायचे जे पालनपोषण करतात ते योगेश जाधव आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, कोणत्या प्रकारची गाय, कोणत्या जातीची गाय आहे?
ही पुंगानूर नेचुअर म्हणून गाय आहे.
अच्छा, कुठं आढळती सगळ्यात जास्त?
ही आंध्र प्रदेशमध्ये आढळते.
आंध्र प्रदेशमध्ये का? किती महिन्यापासून आणली तुम्ही, कधीपासून सांभाळताय?
ही 5 महिन्यापासून आणलेली आहे मी. 5 महिन्यापासून तिचा सांभाळ करतोय मी.
किती लिटर दूध देते साधारण?
ही दिवसाला 2 ते 5 लिटर दूध देते.
हा हा तर हे याच्यामध्ये आणखी किती प्रकार आहे?
यांच्यामध्ये 3 प्रकार आहेत, 1 फूट, 2 फूट आणि 3 फूट.
अच्छा, ही 2 फुटी गाय आहे.
ही 2 फुटाची आहे.
अच्छा, साधारण गाईत आणि या गाईमध्ये नेमका फरक काय आहे साधारण?
साधारण गायचं आणि या गायचं म्हटलं तर ही गावरान गाय आहे. आपण जे हिंदू धर्मामध्ये मानतो त्या पद्धतीने गाय आहे. याचीच सकाळ संध्याकाळ पूजा वगैरे होती आणि आमच्या घरातली जी सर्वात पहिली जी पोळी बनते आपल्या जेवणासाठी, ती सगळ्यात पहिली पोळी ही हिच्या नावाची असते.
अच्छा, या गाईच्या नाव.
ह्या गाईच्या नावाची असते.
अच्छा, आणखी काय वैशिष्ट्य आहे या गाईमध्ये साधारण?
ही गाय दिसायला छान आहे, आकर्षक आहे. हिची हाईट 2च फूट असल्यामुळे ही फार छान दिसते आणि कमी जागेमध्ये राहणारी गाय आहे. ब्रँडेड कुत्रे वगैरे पाळल्यापेक्षा सर्वांनी गाय पाळेल चांगली.
हा, नक्कीच. तर त्यांचं म्हणणं आहे की इतर दुसरे प्राणी पाळल्यापेक्षा आपण या छोट्याशा गायीचा सांभाळ केलेला कधी चांगलं राहील. PJ Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.